बिनजोडचा बादशाह mathurचे मालक राहुल दादा आपल्या सोबत आज आहेत. दादा, आज वेळ केला यायला खरं तर.
हा वेळ झाला यायला. सकाळी निघालो, निघाल्यानंतर जेजुरीत थांबलो हॉटेलला. रात्री 1:30 वाजता निघालो. 6:30ला पोहोचलो. 6:30ला पोहोचल्यानंतर परत एक तास रेस्ट करू. एक तासाच्या याच्यामध्ये किती दिवस डे नाईट डे नाईट जागणं वगैरे, इकडे तिकडे फिरणं. झोप लागली तेवढ्यात समजलं का पहिले गाडी लेट पळणार आहे 71मध्ये, पण गाडी 31मध्ये पळवली, कारण की रात्री पण काही फिक्स नव्हतं. मग मी बोललो लेट पळणार आहे तर थोडासा उशिरा निघू आपण, 9 वाजेपर्यंत निघू. पण गाडी आधी पळाल्यामुळे मग थोडासा उशीर झाला यायला, मग अजून थोडासा लेट निघालो.
आज परत आज परत तीच हिंद केसरी जोडी पाहायला मिळाली प्रेक्षकांना कसं
हिंदकेसरी जोडी हिंदकेसरी मैदानामध्ये आज सुद्धा पळते, आनंद वाटतोय, कारण की दोघांचा पळ जोरात आहे आणि तो सुद्धा गुलालातला बादशाह आहे आणि आनंद वाटतोय पळून त्याच्यामध्ये, कारण की पाठीमागच्या मैदानामध्ये आले होते ते बाबा, आपण कधी पाहता मिळालो तुम्ही सांगणार तेव्हा पळू आपण, कारण की जेव्हा दुःखाच्या काळामध्ये जेव्हा पडती बाजू होती तेव्हा त्यांनीच आपल्याला वापस स्टेबल केलं होतं.
नक्कीच भाई, आज माळशिरसचं हिंद केसरी मैदान आहे, mathur ह्या मैदानात हिंद केसरी झालाय, पण आज कसं वाटतं एकंदरीत? फाटी चेंज झाली आहे फक्त, कसं फाटी वगैरे बघितलं तुम्ही आज?
आट्या थोड्याशा पाहिजे तशा नाही आहेत, कारण की थोड्याशा खाली उतरून लगेच क्रॉस होत अशा. पण अक्षरशः आपण हिंदकेसरी मैदान जर ठेवतोय तर त्या मैदानाची आयोजकांनी रचना कशी केली पाहिजे हे त्यांना सांगायची आवश्यकता नसते, ना सांगायची गरज नसते, कारण की ते हिंदकेसरी मैदान म्हणजे एक पिढ्यानपिढ्या चालणारा मैदान आहे. मग त्याच्यामुळे आयोजकांनी प्रत्येक नंदीची काळजी घेऊनच ते मैदानच पद्धतशीर त्यांना व्यवस्थित पाहायला भेटला पाहिजे, या हिशोबात त्यांनी नियोजन केलं पाहिजे.
बरोबर भाई. कुठेतरी आता हे हिंद केसरी मैदान झालं तर पुढचं पण हिंद केसरी मैदान आहे, त्यात ही जोडी आपली फिक्सच आहे, म्हणजे सर्जा आणि mathur.
हो, ती जोडी शब्द माझा कधीच गेलेला आहे, आता नाही कधी शब्द गेला होता ना, गेला शब्द गेला शब्द, मग त्याच्यामध्ये काही दुय्यम नसतो माझ्यामध्ये.
दादा, आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे आशू ड्रायव्हर बसले होते आज गाडीवरती. गाडी जबरदस्त पाहिजे. आशू ड्रायव्हरला mathur देखील तेवढा टॉपमध्ये पळतो, काय सांगाल?
mathur आता कसं आहे, प्रत्येक जाकी असतो, प्रत्येक जाकीमध्ये रग असतो, पळवण्याची धमक असते. प्रत्येक जण प्रत्येकाच्या वेगवेगळ्या माइंडनुसार हाकलत असतो गाडी. मग त्याच्यामुळे त्याला जर त्याच्यावर जंप बसलाय.
मग असं प्रत्येक ड्रायव्हर चांगले हाकलतात, पण अच्युत पण तसा वजन पण कमी आणि एकदम मनापासून हाकलतो. त्याच्यामुळे आनंदाची गोष्ट माझ्यासाठी एकच आहे का माझ्या गाडीवर जो जाकी बसतो तो सुद्धा माझ्या नंदीवर प्रेम करतो आणि माझ्यावर प्रेम करतो. त्याच्यामुळे विषयच येत नाही अच्युतबद्दल. एक म्हणजे एक प्रकारे घरातला सदस्य म्हणूनच.
भाई बघायला गेलं तर अच्युत ड्रायव्हर पण बाई कुठेतरी मथुरवर त्याचा भरपूर जीव आहे आणि तो आपला नंदी म्हणूनच मथुरसाठी करत असतो प्रत्येक वेळेस.
म्हणून तर बसवतो त्याला आम्ही.
बरोबर.
आता त्याच्यानंतर आमचे पण भरपूर जाकी लोकांशी संबंध आहेत. आता अखिल ड्रायव्हर असेल, त्याच्यानंतर मांडव्याचा बालू ड्रायव्हर असेल, बबलू चाचा असेल, असे किती ड्रायव्हर आहेत, नवीन यंग ड्रायव्हर्स आहेत. प्रत्येकाचं प्रेम आहे आमच्यावर. मग त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा प्रत्येकाला संधी देण्याचा वेळ येत असेल तेव्हा तेव्हा त्याला संधी मिळणार. आता पुढच्या मैदानामध्ये सगळ्यांचा चाहता ड्रायव्हर विठ्ठल नाना, तर विठ्ठल नाना पुढच्या गाडीवर बसणार आहे. मग तो आनंदाचा क्षण असणार आहे प्रेक्षकांसाठी. असं.
नक्कीच भाई, आज मथुरचा गट तर तुम्ही पाहिला नव्हता, पण कसं वाटलं तुम्ही मोबाईलवर तर बघितलं असेल?
हो, मोबाईलवरती बघणारच ना.
आणि खरं तर तुम्ही एक नंदीचं रॉकेट म्हणून नाव पाडले, तो घोटचा सर्जा तो आणि mathur, कारण प्रेक्षकांना ही जोडी पाहताना पळताना पाहायची थोडक्यात.
आता सध्या मी पण ज्यांनी ज्यांनी मला पडत्या काळामध्ये साथ दिली होती त्या नंदींना मी नंदी दिलेले आहेत. त्याच्यामुळे काय त्याच्यामध्ये पळेल, पण थोडासा लेट पळेल, कारण की आता सध्या प्रत्येकाला शब्द देऊन बसलोय मी ना. तर एखादा नंदी पळतोय, आमचा रॉकेट पळतोय, तर असं सांगू शकत नाही आपण का आता त्याला त्याच्यामध्येच पळायचं आहे. त्यांच्या पण इच्छा अपेक्षा आहेत प्रत्येकामध्ये पळायच्या, त्यांना पण पळू द्या. येईल योग तेव्हा पळू एकत्र.
भाई, मुंबईमध्ये नंदी हे पब्लिकचे भीतर म्हणजे थोडक्यात पब्लिकने पळतात, व्यवस्थित पळतात. घाटावर आल्यावर म्हणजे थोडक्यात तुम्ही घाबरत नाही की बाबा पब्लिकने तर गाडी पब्लिकनं, पण इकडचे घाटावरचे नंदी असतात ते शक्यतो कडेने पळत नाही. तर ते ट्रेनिंग तुम्ही कसं सांगू शकता की बाबा पब्लिकने पळलं पाहिजे का नाही ते?
लहानापासून सवय लावायला लागते. असं नसतं, हे बघा, आईच्या पोटातून जो येतो तो काही शिकून नाही येत, मग त्याला शिक्षण द्यावं लागतं. मग शिक्षण दिल्यानंतर ते प्रत्येक क्षेत्र प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. आता त्यांचा पळण्याचं आहे ते पळत राहणार, ज्यांचा नांगराचा क्षेत्र आहे ते नांगरच करणार, ज्यांचा बैलगाडी क्षेत्र आहे ते बैलगाडीच करणार. मग प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वेगवेगळापणा दिलेला आहे.
कदमवाडीचं पण हिंद केसरी मैदान होणार आहे, महाराष्ट्र केसरी. काय सांगाल दादा, राहुल दादा आपल्यासोबत त्यांना काय?
खास आम्ही मथुरला पाहण्यासाठी पण जरा थोडीशी चालना कमी असल्यामुळे आम्ही गुरसाच्या पाठी खास mathur म्हणण्यापेक्षा सगळ्याच बैलासाठी जरा कॉम्पिटिशनला सगळीच बैल येते ती यावा mathur पण यावा आमच्या मैदानात पाहायला शोभा वाढेल.
तुमच्या मैदानाचा पैरा आमचा कधीच फिक्स झालेला आहे. <laughs> कारण की आमचे जाकी आहेत, ते जाकींनी आमच्यावर भरपूर उपकार आहेत. त्या उपकाराखातीर तिथे त्यांना आपण mathur दिलेला आहे. आणि आनंदाची गोष्ट आहे, कदमवाडीमध्ये महाराष्ट्र केसरी मैदान ठेवलेलं आहे आणि त्या कदमवाडीमध्ये मनापासून पळायची इच्छा आहे आणि मी जे पण पैरे करतो ते मनापासून करतो. आणि तुम्ही इथे आले, मान सन्मान दिला ग्रामस्थांनी कदमवाडीच्या, खूप आनंदाची गोष्ट वाटते. कारण की जे हे सगळे मनमिळाव जेव्हा त्यांना आपला वाटतंय का आपण मैदानामध्ये आलो पाहिजे आणि त्या मैदानाची शोभा वाढली पाहिजे, तेवढीच अपेक्षा असते आपल्याकडून. आणि आम्हाला पण आनंद वाटतोय, कारण की असे सगळे मित्रपरिवार एक नात्याप्रमाणे भेटतात आणि ते मान सन्मान देतात, त्याच्यातच आपण खुश असतो.
दादा, तुम्हाला पण शुभेच्छा मैदानासाठी.
मैदान अतिशय चांगला करा दादा. पुढचा जो हे असेल बघा, आज आमचा घोटचा सर्जा आणि आमचा भुंगा ते दोन नंदी टेम्पोला ठोकून पडले, तर असं काही प्रकार झाला नाही पाहिजे. प्रत्येक आयोजकाने, आता तुम्ही आयोजक आहेत, आता तिथे आपल्याला बोलण्याची संधी नाही भेटणार कारण की मीच आता लेट आलोय. पण असं करा का समोर दगडं बिगडं नसली पाहिजेत आणि टेम्पो पिकअप बिकअप जे लावतात, आता प्रत्येक शेतकरी या कोणी ते खाऊ वगैरे घेऊन येतात, कासरे वगैरे घेऊन येतात, ते टेम्पो वगैरे साईडलाच लावतात, तर कुठली गाडी कुठून टर्न मारेल सांगता येत नाही, म्हणून फ्रंटला काही ठेवू नका. हे नंदी अखंड महाराष्ट्राने प्रेम केलंय त्यांच्यावर, त्यांना दुखापत झाली म्हणजे आपल्याला दुखापत होईल, मग त्यामुळे हे सर्व नाही घडलं पाहिजे, ही काळजी घ्या तुम्ही. आणि शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
नक्कीच कदमवाडी ग्रामस्थांना शुभेच्छा. दादा, आता तुमच्याकडे जरा वळतो. आता तुम्ही नंदीवरचं प्रेम जे असतं ते तुम्ही हे उदाहरण आता लाईव्ह दाखवलं. दादा, मगाशी आपलं बोलणं झालं आणि तुम्ही घोटचा सर्जा आणि भुंगा, काय सांगाल हो दादा?
हा,
म्हणजे असतात काही गोष्टी, पण काय सांगाल आता तुम्ही सांगा.
काही गोष्टी असतात नसतात, ज्याच्यासोबत असतात त्याच्यासोबत बोलतो मी.
बरोबर.
ते नंदी आहेत महादेवाचे, त्यांचा आशीर्वाद आहे, म्हणून आज त्यांच्याच आशीर्वादाने सगळ्या नंदींच्या घोटचा सर्जा किंवा भुंगा हे नंदी काय आणि अजून इतर नंदी काय, प्रत्येक नंदींवर आपला प्रेम आहे.
हा. बरोबर.
असं नाही की आज ते उजेडात आलेत म्हणून त्यांचेच नावं घ्यायचे. एक त्यांच्यासोबत घडला आजचा प्रसंग, थोडीशी माहिती भेटली मला म्हणून हे विषय घेतोय मी. असं कोणासोबत घडू नये, कोणी असू दे, bailgada मालक कोणताही नंदी असू दे, प्रत्येकजण प्रत्येकाच्या नंदीवर मुलाबाळांसारखा प्रेम करत असतो, त्याच्यामुळे नंदीला कोणत्याही प्रकारची दुखापत झाली नाही पाहिजे.
नक्की दादा. आजचं एक तर माळशिरस हिंद केसरी मैदान आहे, mathur गटपास झाला आहे. कसं पाहताय आजचं म्हणजे मैदानाचं वातावरण एकंदरीत कसं पाहताय?
वातावरण खूप छान आहे आणि भव्य दिव्य असा सोहळा आहे. हा शेतकऱ्याचा खेळ आहे. या अखंड देशभरात 14 देशात या खेळाची प्रतिक्रिया पोचलेली आहे. आणि आज या शेतकऱ्यांनी दाखवून दिलेलं आहे का शेतकऱ्याचा नाद काय आहे ते. त्याच्यामुळे आनंद वाटतो, गर्व वाटतो का या क्षेत्रामध्ये माझं नाव झालेलं आहे एक महादेवाच्या नंदीच्या आशीर्वादामुळे.
काल गुरुपौर्णिमा होती, तुम्ही गुरु म्हणून कोणाला पाहता?
गुरु म्हणून आता माझे सर्वप्रथम आई वडील माझ्यासाठी गुरु आहेत. त्याच्यानंतर ज्यांनी मला घडवलं आहे, ज्यांनी मला चांगली शक्तिबुद्धी दिलेली आहे, अशा मी जे उपवास करतो अय्यप्पा स्वामीचे, तिथे माझे दीपू स्वामी गुरुजी आहेत, त्यांचा आशीर्वाद घेतला. त्याच्यानंतर गोरक्षनाथ गादीला गेलो, त्याच्यानंतर चाचूचा आशीर्वाद घेतला मुंबईला जाऊन. अशी माझी वरची मंडळी आहे सगळे, त्यांनी मला अतिशय एकदम ठामपणे बॅकअप दिलेला आहे. नाहीतर त्या लोकांनी मला बॅकअप नसा दिला तर आज मी एवढा इथं तुमच्या मीडियाच्या माध्यमातून बोलू शकलो नसतो. चाचू माझी ताकद आहे. सुजित सुतार ऐरोलीला माझे एक मोठे भाऊ राहतात. आज अखंड देशभरात त्यांचे चांगले संबंध आहेत, चांगले कॉन्टॅक्ट आहेत. त्यांच्याच या आशीर्वादाने अखंड महाराष्ट्रभर मी एकदम खुल्या मनाने वावरत असतो.
नक्की दादा, खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. गुरुपौर्णिमा निमित्त तुम्ही तुमच्या गुरूंची नावं काढली आणि त्यांचे आशीर्वाद आहेत, त्यामुळे mathur सुद्धा बोलतोय, तुमचं पण नाव असतंय आणि तुम्ही थोडक्यात कोणालाही कधी नाही म्हणत नाही, हाच तुमचा स्वभाव आहे, मनमिळाऊ स्वभाव, आणि असंच तुमचा स्वभाव राहावा ही तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद दादा.
बरं.